नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, दिवसा लाईट आहे आपली. तर आपण मोटर चालू केलेली आहे. तर मोटर चालू करून आपण पाणी भरायचं कामाला सुरुवात केलेली आहे. आणि आपला कांदा पीक आहे मित्रांनो, जवळजवळ त्याला आता महिना झालेला आहे कांदा पिकाला लागवड करून आणि पाणी भरायचं काम सुरू आहे. तो दिवसा लाईट आहे, परंतु सारखी ये जा करत असल्यामुळे त्याला टाईम लागतो आणि आपलं भरणं जेवढं होईल तेवढं करणार आहोत, कारण की वेळेवर लाईट राहत नाही, राहते पण सारखी ये जा करते, म्हणून आपण असं पद्धतीने पाणी भरायचं काम सुरुवात केलेली आहे. कांदा पिकाला खत वगैरे देऊन आणि तणनाशक पण फवारणी मारलं गेलेलं आहे. परत खतं वगैरे दिले गेलेले आहेत. जे खतं दिलं जातं त्याला वेळेवरती खतं दिले गेलेले आहेत. तर त्याला आपण खतं वगैरे देऊन तणनाशक फवारणी पण केली आहे. आणि त्यानंतर आपण कांद्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर खूपच मोठ्या पद्धतीने कांद्याची क्वालिटी चेंज झाली पाहू शकता तुम्ही. अशी पद्धतीने साईज झालेली आहे कांद्याची. ते एका महिन्यात एवढं झालेलं आहे. तर आता फक्त आपल्याला पाणी वेळेवर देण्याचं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कांद्याला जास्तीत जास्त पाणी भरलं गेलं पाहिजे आणि आपला कांदा जास्तीत जास्त मोठं झालं पाहिजे, जेणेकरून त्याला पाणी सारखं देणं गरजेचं आहे आता, कारण की त्याला त्याची वाढ जेवढं पाणी देऊ देऊ आपण तेवढं वाढ त्याची जास्तीत जास्त प्रमाणात मोठं होईल आणि लवकरात लवकर कांदा हा तयार होईल. म्हणून आपण पाणी भरत आहोत त्याला कांदा पिकाला. आणि असं नेहमी पाणी भरावं लागतं, रात्र दिवस करून पाणी भरतो आपण आपल्या शेताला आणि आपल्या कांदा पिकाला वेळेवर पाणी देण्याचं खूप गरजेचं असतं मित्रांनो. म्हणून आपण कांदा पीक व्यवस्थित यायला पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतातलं काम सुरू आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.